नमस्कार, तर आज बघूया माझं किचन कसं आहे आणि माझ्या किचनमध्ये मी वस्तूची कशी मांडणी केलेली आहे. कमी जागेमध्ये वस्तूंची जिथल्या तिथे आणि व्यवस्थित मांडणी केली तर किचनसुद्धा दिसायला अगदी छान दिसतं, खूप जास्त पसारा होत नाही. तर मग चला बघूया व्यवस्थित अगदी सुटसुटीत किचनमध्ये वस्तूंची मांडणी कशी करायची. तर हे आहे माझं किचन. इकडे एक मेन ओटा आहे आणि इकडे सर्व्हिस ओटा आहे. सर्व्हिस ओट्याच्या वरती अशा प्रकारे फर्निचर बनवलेलं आहे आणि सर्व्हिस ओट्याच्या खाली असे मोठे फर्निचरचे कप्पे बनवलेले आहेत आणि जो मेन ओटा आहे त्याच्यावरती असं फर्निचर बनवले आणि गॅस ओट्याच्या खाली किचन ट्रॉल्या बनवलेल्या आहेत. तर बघा, अशा प्रकारे किचन ट्रॉल्या बनवलेल्या आहेत. तर आता बघूया सर्व्हिस ओट्याच्या साईडला कशा प्रकारे मांडणी केलेली आहे. तर इथे आहे फ्रीज. फ्रीजवरती सुद्धा अगदी मोजक्याच वस्तू ठेवलेल्या आहेत मी, जास्त पसारा न करता. आणि फ्रीजच्या वरच्या वॉलला अशा प्रकारे डेकोरेट केलेलं आहे. हे मी मीशोवरून मागवलं होतं आणि हे खूप आवडलं होतं. त्याच्या साईडला वरती असे लाफ्ट आहेत, त्याच्यामध्ये न लागणारी भांडी ठेवलेली आहेत. एक्स्ट्राचे प्लेट, ताट, वाटी, ग्लास, देवाची भांडी हे ठेवलेलं आहे. आता त्याच्या खालचा जो कप्पा आहे त्याच्यामध्ये मी अशा प्रकारे काचेच्या भरण्या ठेवल्यात. माझ्याकडे जास्त काचेच्या भरण्या आहेत आणि स्टीलचे डबे आहेत. प्लास्टिकच्या भरण्या शक्यतो नाहीत, एक दोनच आहेत. ह्या मुलं लहान असताना ज्या म्हणायचो त्याच्याच भरण्या मी फेकून न देता अशा प्रकारे वापरते. 7-8 वर्षापूर्वीच्या भरण्या आहेत, त्यामुळे त्याची झाकणं आता खराब होत आली आहेत, पण या साईजमध्ये मला मिळत नाही आहेत झाकणं. पण अशा काचेच्या भरण्यामध्ये वस्तू ठेवायला आवडतात मला, खूप छान दिसतात. त्याच्यामध्ये मी काही ड्रायफ्रूट्स आणि कडधान्य ठेवलेले आहेत आणि अगदी मोजक्या भरण्या ठेवलेल्या आहेत, जास्त पसारा केलेला नाही, त्यामुळे सुटसुटीत वाटतंय. त्याच्या खालच्या कप्प्यामध्ये मी तिखट मसाले किंवा मिक्स कडधान्य, पटकन आपल्याला उपमा शिरा बनवण्यासाठी कच्चा रवा, भाजलेला रवा असं वेगवेगळं ठेवलेलं आहे. हा आहे पहिला सेक्शन. त्याच्याच साईडच्या सेक्शनमध्ये मी छोट्या भरण्या ठेवलेल्या आहेत आणि या भरण्या मी ॲमेझॉनहून मागवल्या होत्या. तर 6 भरण्यांचा सेट आहे. याच्यामध्ये ओवा, जिरं, हळद, मुलांना आवडतात या पुंगळ्या, अशा भरून ठेवलेल्या आहेत. आणि त्याच्या खालच्या कप्प्यामध्ये मी मिक्सर, मिक्सरचे जार, इथे काही छोट्या छोट्या काचेच्या भरण्या आहेत, त्या कॉफीच्या भरण्या आहेत, त्यासुद्धा मी फेकलेल्या नाहीत. गरम पाण्यामध्ये घालून त्याचं स्टिकर काढलं आणि त्या वापरते. मला काचेच्याच बरण्या आवडतात आणि त्या दिसायलाही खूप छान दिसतात.
तर आता हा आहे दुसरा सेक्शन. इथे सुद्धा जास्त पसारा न करता अगदी मोजकेच वस्तू ठेवलेल्या आहेत आणि त्याच्या खाली अशा प्रकारे मगपट्टी बनवली. त्याच्यावर मी अशा प्रकारे काचेच्या छोट्या बरण्यांमध्ये ड्रायफ्रूट्स काढून ठेवलेत. मुलांना वरती ड्रायफ्रूट्स हाताला पोहोचत नाहीत म्हणून अशा प्रकारे थोडे थोडे काढून ठेवलेत. आणि त्याच्यावर आता उन्हाळा आहे तर पटकन लिंबू सरबत बनवलं तर ग्लास अगदी हाताशी यावे म्हणून इथे 2 ग्लास ठेवलेले आहेत. मग पट्टीच्या खाली इथे ओव्हन आहे. ओव्हनवरती एक अशी टोपली ठेवली आहे आणि त्याच्यामध्ये हात पुसायचे नॅपकिन ठेवलेत. आता इकडच्या ओट्यावर एक साईडला ओव्हन ठेवलेला आहे आणि दुसऱ्या साईडला माठ आहे. ओट्यावरती बघा हे ग्रेनाइटमध्येच असे डॉट आहेत, पण वाटतं की अगदी ओटा पुसलेला नाही, स्वच्छ नाही असं वाटतं, पण ते ग्रेनाइटमध्येच आहेत. इकडच्या साईडला आता उन्हाळा आहे, थंड पाण्यासाठी म्हणून माठ ठेवला आहे आणि त्याच्याच साईडला पोळीपाट ठेवलेला आहे. आता ओव्हनच्या खाली असे मोठे मोठे कप्पे बनवलेत, त्याच्यामध्ये डबे आहेत. याच्यामध्ये साखर, शेंगदाणे, साबुदाणा हे असं किराणा सामान भरते. आणि त्याच्या खालच्या कप्प्यामध्ये हे पिठाचे डबे आहेत, ज्वारी, गहू. त्याच्याच साईडच्या कप्प्यामध्ये मोठे डबे आहेत, याच्यामध्ये कुरड्या, पापड वर्षभरासाठीचं स्टोअर करून ठेवते. आता माठाच्या साईडला डोर आहे, तिथे मी कर्टन लावलाय. उन्हाळ्यामध्ये खूप ऊन येतं इकडच्या साईडने, म्हणून इकडे वॉशिंग मशीन ठेवण्यासाठी किंवा कपडे भांडे धुण्यासाठी बाल्कनी आहे छोटीशी. इथे एक वॉल आहे, त्याच्यावरती अशा प्रकारे डेकोरेट केले आणि लगेचच इथे एक विंडो आहे. हा व्हिडिओ मी रात्री शूट केलाय कारण की दिवसा इकडनं ऊन येतं त्याच्यामुळे व्यवस्थित शूट होत नाही, म्हणून मग रात्रीचं शूट केले. तर विंडोच्या साईडला इथे प्युरेट लावलेला आहे आणि त्याच्या साईडला जो कप्पा आहे त्याच्यामध्ये मी क्रॉकरी ठेवते, म्हणजे काचेची भांडी, ग्लास, काचेचे बाऊल. आणि त्याच्या खालच्या साईडला रेसिपी बनवण्यासाठी छोटी भांडी लागतात काही काही, ती ठेवली आहेत. आता त्याच्या साईडला जो कप्पा आहे त्याच्यामध्ये केकचं सगळं सामान ठेवलं आहे. केक बनवते, होम बेकर आहे, ऑर्डर घेते, त्याच्यामुळं मग केकचं सामान ठेवले. त्याच्या खाली चिमणी बसवलेली आहे, ही एअर फिल्टर चिमणी आहे, तिथेच एअर फिल्टर होते. आता त्याच्या साईडला जो बॉक्स आहे तर त्याच्यामध्ये इथं केकसाठी लागणारं डेकोरेशनचं जे सामान आहे ते ठेवलं आहे आणि त्याच्या खालच्या कप्प्यामध्ये तेल आहे, चहा पावडर, साखर, मीठ, हे बोर्नविटा मुलांचं हे असं ठेवलं आहे. आता इथे आहे गॅस शेगडी आणि त्याच्या खाली ज्या ट्रॉल्या आहेत त्या बघूया, पण त्याआधी गॅस शेगडीच्या साईडला अशा प्रकारे सिंक आहे भांडी धुण्यासाठी. आणि आता बघूया ट्रॉल्यांमध्ये कशी मांडणी केलेली आहे. तर आता पहिल्या ट्रॉलीमध्ये काय ठेवले ते बघूया. तर इथे काही केक बनवण्यासाठीचे टूल्स आहेत, रोजच्या वापरासाठी लागणारं पळी, उलटणं, ताक बनवण्यासाठीची रवी, नंतरच्या कप्प्यामध्ये काही स्पून आहेत, त्याच्यानंतर पिझ्झा कटर आहे, हा एक दगड ठेवला पटकन लसूण ठेचण्यासाठी म्हणून, आणि छोटी खिसणी आहे. त्या साईडला वाट्या ठेवलेल्या आहेत एका कप्प्यामध्ये. आता दुसऱ्या कप्प्यामध्ये मी ग्लास, देवाची भांडी हे ठेवलेलं आहे, छोट्या प्लेट्स आहेत. आणि त्याच्या खालच्या कप्प्यामध्ये जेवणाचे मोठे ताट, कणिक भिजवण्यासाठी किंवा चॉपर आहे आणि पोह्याच्या प्लेट आहेत, पावभाजीचे प्लेट हे अशा ठेवलेले आहेत. त्याच्याच साईडच्या कप्प्यामध्ये इथे मागे चाट मसाला, काळं मीठ अशा छोट्या छोट्या बरण्या ठेवलेल्या आहेत. हिंग आहे, सब्जा ठेवला आहे एका छोट्या बरणीमध्ये. नंतर ऑफिसचे आणि मुलांचे डबे आहेत. इथे एक छोटी टोपली ठेवली आहे, त्याच्यामध्ये असे पटकन सापडावे म्हणून लायटर किंवा सुरी, चमचे हे असे ठेवलेत. मसाले डब्बा आहे. त्याच्याच खालच्या कप्प्यामध्ये इथे पातेले, बाऊल, कुकरचे डबे हे असं ठेवलेलं आहे. आता त्याच्या खालच्या कप्प्यामध्ये रोज लागणारं डाळ, तांदूळ, मूगडाळ हे असं वेगवेगळ्या डाळी ठेवलेल्या आहेत. आणि त्याच्या साईडचा जो कप्पा आहे तर त्याच्यामध्ये सिलेंडर आहे, इथे कुकर, मोठे पातेलं आणि कढाई, तडका पॅन हे असं ठेवलेलं आहे. त्याच्याच साईडला इथं सिंकचा कप्पा आहे, तर त्याच्यामध्ये भांड्याची साबण, स्क्रब, पावडर, कपडे धुवायची हे ठेवलेलं आहे. आणि त्याच्याच साईडला कांदे लसूण आहेत. तर इथे सिंकच्या खाली एक मॅट अशी नेहमी ठेवते भांडी घासताना. हे जे वरचे कप्पे आहेत त्याच्यामध्ये मोठी पातेले, पापड वगैरे बनवण्यासाठीचे किंवा एक्स्ट्राची काही भांडी आहेत अजून. तर हे असं आहे माझं किचन. आणि अगदी कमी जागेमध्ये व्यवस्थित सुटसुटीत जर मांडणी केली तर किचनही दिसायला खूप छान दिसतं. तर अशा प्रकारे तुम्हीसुद्धा अगदी कमी जागेमध्ये व्यवस्थित मांडणी केली तर किचनसुद्धा खूप छान दिसणार आहे.